ओ तुम्ही काय हो, मला लग्नाच्या आधी म्हणले होते तुला लग्न झालं मी इकडे फिरायला नेईन, तिकडे फिरायला नेईन, पिक्चरला नेईन, आणि काय तुम्ही मला तर कुठंच घेऊन जात नाही.
तुला सांगितलं होतं ना मी, मला लग्न झाले बायकामध्ये अजिबात इंटरेस्ट नाही म्हणून. जा, मला एक कप चहा घेऊन ये.
हो आणते, घ्या हे चहा. आणि काय हो, तुम्ही काल ती मुंग्या मारायचं औषध आणलं होतं, हां कसं औषध आणलं नेमकी ते असं?
हं. हं. चहा तर घेऊ दे जरा, ते पण नीट नाही बनवला आहे.
अहो अहो काय चहा आता घेऊ दे.
आणि काय झालं ते मुंग्या मारायचं औषध?
अहो त्या पावडर, ते तुम्ही जे मुंग्या मारायचं पावडर आणलं होतं त्या पावडरमध्येच मुंग्या झाल्यात. कुठून आणलं होतं काय माहिती, काही आणता पण येत नाही, एक गोष्ट काही धड करत नाही माणूस.
बघतो त्या मेडिकलवाले, मला ते औषध आणि ते मेडिकलवाल्याकडेच जातो.
बरं बरं,
मित्रांनो, हिला लग्नाच्या अगोदर खूप स्वप्न दाखवले होते, तुला फिरायला नेईन, तुला इकडं नेईन, तिकडं नेईन, बघ कशी झाडून घेतली. <laughs>
हो हो.
ए, कोणासंग बोलते रे?
मम्मी माझी.
बरं बरं,
हो बरं बरं, हो ना, हो ना गं, काय करू. बरं बरं, हो हो
झाला का फोन तुझा?
चालेल ना. बरं ठीक आहे, मी काय ना तुला फ्री झाले का मग फोन करते वाटलंच तर परत.
ठेव आता.
हो हो चालेल.
मित्रांनो, मला एक कळत नाही, या बायका तासन तास घरच्या आईबरोबर बोलत बसतात आणि नंतर म्हणतात की तुला फ्री झाल्यावर फोन करीन, म्हणजे जसं यांना खूपच काम लागले. काय बाई आहे
हो ऐका ना, सासरवाडी म्हणजे काय हो?
काय? अरे सासूरवाडी म्हणजे कसं असतं की एखाद्या लग्न झालेलं जावयासाठी तो म्हणजे एक गव्हर्मेंट जॉब आहे. इकडं गेलं तिकडं गेलं की कायम 4-5 माणसं बरोबर पाठीमागं असतात.
आणि आमच्यासाठी कसं आहे माहिती का, किती काम करा, दिवसभर काम करा, सगळं करा, पण तरी पण काय टार्गेट पूर्ण होतच नाही.
हां,
काय झालं या माणसाचं, काय किती वेळचं काय बघतोय काय नाही. काय हो, काय बघताय?
अरे काय नाही ते पलीकडं.
काही कळतंय का नाही तुम्हाला? लग्न झालंय ना तुमचं, कशाला मग बाहेर डोकं डोकं बघताय?
अरे आज थोडंच असतं, उपवास असला म्हणजे काय मेनू कार्ड बघत नाही का माणूस?
काय माणूस या माणसाला डोकं लावणं म्हणजे खूप कठीण काम.
हां, हे राणी आवरलं का रे? मला लेट होऊ राहिले ऑफिसला, चल बरं ते बरं.
हो जरा हा हा डब्बा घेऊन जा तुमचा.
आणि काय दिलं आहे डब्याला?
डब्याला बटाट्याची भाजी दिली.
तुला सांगितलं ना मी बटाट्याची भाजी, काल तीच भाजी दिली होती, आज दररोज परवा तीच भाजी होती, दररोज एकच भाजी काय देते मला?
अहो मग त्याला काय असतं, न्या बाबा न्या, चला मला बाकीचे काम आहे.
जा तिकडं, मला नको आहे डबा, मी बघन, मी जाईन, जाय.
चला गेले वाटतं, डब्बा घेऊन नाही गेले का? डब्बाच ठेवून गेले इथं. काय आहे आता, काय तर म्हणजे बटाट्याची भाजी रोज रोज देते, तर भाजीला काही नसलं मी तरी काय करणार आहे ना, पण डब्बा तर घेऊन जायचं ना, अन्नावर कशाला राग काढायचा?
साथ मेरे तक चल साथ चल,
काय करावं आता काय नाही. हां आता काय जेवण करणार का नाही करणार, जाऊन दे, माझंच चुकलं, मी दुसरीच भाजी काहीतरी करायला पाहिजे होती, तर काय करणार.
साथ चल, ये की चादर ये तार।
चला तर मी पण आज जेवण नाही करत, बंद करणार.